मी कुमारी प्राची सदाशिव नप्ते तुमच्यासमोर हिवाळ्यावर एक कविता सादर करीत आहे. हिवाळ्याचे हिव आले लगबग लगबग, अंग कसे हलू लागले डगमग डग. हिवाळ्याचे हिव आले लगबग लगबग, अंग कसे हलू लागले डगमग डगमग. कानटोपी स्वेटर मफलर गुब गुब गुब, कानटोपी स्वेटर मफलर गुब गुब, अंगाला या देऊ चला उब उब उब, अंगाला या देऊ चला उब उब उब. हातपाय दुमडून हो गुमसुम, अ, फटाफट झोपी जाऊ रुम झुम रुम, फटाफट झोपी जाऊ रुम झुम रुम. पहाटेच झेलायला ऊन ऊन ऊन, उग म्हणूया गाणे उगा म्हणूया गाणं गुण गुण गुण.
उग म्हणूया गाणं.
पहाटेच झेलायला ऊन ऊन ऊन, उगा म्हणूया म्हणूया गाणे गुण गुण गुण. चहाची ती मज्जा घेऊ फुरफुर, थंडीला ठेवू थंडीला या ठेवू थोडे दूर दूर दूर, थंडीला या ठेवू थोडे दूर दूर दूर. धन्यवाद.